बागलाण तालुक्यातील नामपूर कृषी बाजार उत्पादन समिती नामपूर येथे आज रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात आले. आज नामपूर कृषी बाजार समिती समिती नामपूर येथे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मालेगाव, रोटरी क्लब ऑफ सटाणा मिडटाऊन यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यमानाने रस्ता सुरक्षा अभि अभियानांतर्गत दोन हजार सव्वीस लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता. दहा विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते हेल्मेट वाटप करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. याचमध्ये गाव ग्रामस्थांची व शेतकऱ्यांची चांगलीच गर्दी पाहायला भेटली. D Y R T O Shri Vinod Jadhav साहेब यांनी शेतकऱ्यांची ग्रामस्थांशी चर्चा केली. तसेच दुचाकी वाहनधारकांना हेल्मेट परिधान करणे आवश्यक आहे व हेल्मेट हे I S I मार्कचेच असावे असे उप उपदेश केला. त्यामुळे आपले संरक्षण होते, जीवितहानी होण्यापासून टळते व अपघातापासून सुरक्षित राहता येते. मागे बसलेल्या व्यक्तीनेही हेल्मेट वापरावे असे स वापरावे. सटाणा तहसीलदार कैलास चावडे साहेब व जायखेडा येथील ए पी आय सागर काळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात संपूर्ण प्रमाणात चांगल्या प्रमाणात गर्दी दिसली. D Y R T O Shri Vinod Jadhav Saheb, A A R T O Shrikrishna Nakale Saheb, Satana tehsildar Kailas Chawde, Jaikheda A P I Sagar Kale, Shri Lalit Desale Saheb, Shri Bharat Awhad Awhad Shri Amol Pawar, Shri Somnath Gholap, Suvarna Deore madam, Pratiksha Chaudhari madam, ग्रामपंचायत समिती नामपूर रेखाबाई पवार नामपूर, मोठा ड्रायव्हिंग स्कूल संचालक समाधान झगडे इत्यादी होते. Dainik Bharat न्यूजसाठी वामन शिंदे प्रतिनिधी.